नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती धुळे जिल्ह्यासंदर्भातला आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पोलीस शिपाई भरती 2022-23 जे आहे धुळे जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातला जो मैदानी चाचणी घेण्यात आलेले, शारीरिक चाचणी व मैदानी चाचणी, तर त्याचा कटऑफ जो आहे तर तो आलेला आहे. कॅटेगरी म्हणजे जात विभागानुसार म्हणजे त्या विद्यार्थ्यांच्या कॅटेगरीनुसार जो कटऑफ आहे तर तो लावण्यात आलेला आहे. धुळे जिल्हा पोलीस शिपाई भरतीची जी लेखी परीक्षेसाठी 1:10 या प्रमाणात जे विद्यार्थी निवडले जाणार आहेत त्याच्या संदर्भातला कॅटेगरीनुसार जो कटऑफ आहे तर तो बघू शकता अशा प्रकारचा आहे. खुल्या प्रवर्गातल्या उमेदवाराचा 41 आहे, विभक्त जाती अ साठी 38 आहे, महिला खुल्या असाल तर 37 आहे, NTD असाल NTDमधून असाल तर 34 आहे, होमगार्ड असाल तर 33 कटऑफ आहे, प्रकल्पग्रस्त उमेदवाराचा 32 आहे, पोलीस पाल्य असाल तरी पण 32 आहे, EWSमधून असाल तर 32 आहे, अनुसूचित जमातीमधून असाल तर 30 आहे, अनुसूचित जातीचा कॅन्डिडेट असाल तर 28 आहे, SBCमधून असाल तरी पण 28 आहे, SEBCमधून असाल तरी पण कटऑफ 28 आहे, खेळाडू उमेदवार असाल तर 26 आहे, माजी सैनिक असाल तर 26, अनुसूचित जातीच्या महिला असाल तर 26, अनुसूचित जमातीच्या महिला असाल तर 26, NT क असाल तर 25 आहे आणि इतर मागास वर्ग असाल तर 25 आहे. तर हा आहे पोलीस शिपाई भरती 2022-23 धुळे जिल्ह्यासंदर्भातला जो मैदानी चाचणी तसेच शारीरिक चाचणी घेण्यात आलेली आहे. तर त्याच्यानुसार लेखी परीक्षेसाठी पात्र झालेल्या पात्रतेसाठी जे कटऑफ लावण्यात आलेला आहे तर तो आहे धुळे जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातला. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस शिपाई संदर्भातला अर्ज केलेला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला त्या जिल्ह्यासंदर्भातला कटऑफचा व्हिडिओ हवा आहे का तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा व अशाच प्रकारचे पोलीस भरती संदर्भातले डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.